सोयीच्या आघाड्या आणि स्थानिक समीकरणांचे राजकारण, पालिका निवडणुकीचं चित्र रंगतदार. पालिका निवडणुकीत सत्तेवर कब्जा मिळवण्यासाठी स्थानिक पातळीवरील गटबाजी, हितसंबंध आणि अंतर्गत तणाव अधिक निर्णायक ठरत आहेत. वरिष्ठ नेते आघाडी टिकवण्याच्या किंवा मित्रपक्षांशी सुसंवाद साधण्याच्या सूचना देत असले तरी तळागाळात मात्र बेरजेचे राजकारण कोलमडताना दिसत आहे. अनेक ठिकाणी वरून आघाडी असली तरी खालील स्तरावर मतभेदामुळेच बिघाडीची स्थिती निर्माण झाली आहे. वरिष्ठ पातळीवर मैत्रीपूर्ण लढत घ्या, पण आरोप प्रत्यारोप टाळा अशा सूचनांचे धोरण स्वीकारले गेले आहे. त्यामुळे स्थानिक स्तरावर नेत्यांना आणि इच्छुक उमेदवारांना सोयीची भूमिका घेत स्वतःची आघाडी तयार करण्याची मोकळीक मिळालेली आहे. यामुळे अनेक ठिकाणी मतदारसंघनिहाय सक्षम उमेदवार उभे करणे, नवीन राजकीय समीकरणे बसवणे आणि प्रभावी व्यूहरचना आखणे यावर विशेष भर दिला जात आहे. निवडणूक लढतींना अधिक रंगत येण्यासाठी प्रचार यंत्रणा तगडी करण्याच्या हालचालीही जोरात सुरू आहेत. स्थानिक गटबाजी, तात्कालिक आघाड्या आणि अंतर्गत स्पर्धा यांच्या संगतीने आगामी पालिका निवडणुकीची लढत अधिकच तापणार असल्याचे चित्र सध्या सर्वत्र पाहायला मिळत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.